नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
पहिल्यांदा आमच्या आरक्षणात घुसलेली घटनेची तोडफोड करी ज्यांनी 57 लाख खोटे ओबीसी प्रमाणपत्र दिले ते प्रथम रद्द करा आणि आमच्या ओबीसीच्या आरक्षणावरील अतिक्रमण थांबवा. पहिलं आमच्या ओबीसीच्या लोकसंख्येप्रमाणे आम्हाला आरक्षण द्या. पहिलं आरक्षण अबाधित ठेवा, ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि ओबीसीच्या विद्यार्थ्यांची स्कॉलरशिपच नाही, ती स्कॉलरशिप कधी देणार आहात तुम्ही? आता परीक्षा आल्यात जवळ, अजूनही स्कॉलरशिप नाही. ओबीसी हा देशातील महत्त्वाचा घटक, 52% 55% घटक आहे, त्याची स्कॉलरशिप का नाही?
तर शिंदे समितीने ज्या नोंदी सापडण्यात आलेल्या आहे, यामध्ये तर तुमचा ॲक्सेप्ट आहे का त्याच्यावरती?
कोणत्या शिंदे समितीच्या या बोगस नोंदी आहेत, ज्या बोगस नोंदी केल्यात ना त्या रद्द करा आणि ज्यांनी बोगस सर्टिफिकेट हे तयार केलेत त्यांच्यावर गुन्हे दाखल करा.
पण जरांगे पाटलाचं कुठे आंदोलन यशस्वीरित्या दिसून येत आहे, कारण की एवढ्या नोंदी सापडत आहेत, सरकार ते देत आहे बी.
ते जरांगे पाटील बोलणारे आहेत. जरांगे पाटलाच आम्ही त्यावेळेस बोलणार आहेत, त्यांच्या गावचे लोक बोलणार आहेत, त्यांच्या भावबंदकीतले लोक बोलणार आहेत.
त्याच्या हां हां
जरांगे हे भगवानगडाच्या पायथ्याशी मातोरी नावाचं गाव आहे, तिथला राहणार आहे. त्याचा चुलत भाऊ एक मोठा गुंडा होता, हद्दपार केला होता, मी रद्द केली त्याची हद्दपारी. मातोरी नावाची याचीच, आणि त्याची हॉटेलमध्ये काम करायला हा जरांगे होता. त्यांनी मारहाण केली, पळून आला. आता बोलत नाही पुढे, पळून आला आणि इथे थांबला तो वडीला, त्या सासूरवाडी आहे.
पण आता ते कुठेतरी यशस्वीरित्या दिसतंय ना मराठा आंदोलन आणि त्याचा मोठा चेहरा झालेला आहे तो.
व मराठ्यांचा नेता आहे, मराठा प्रसिद्धी करतात, त्याला आपण काय करू शकतो?
आंदोलन, हां, बरं, आंदोलन ते दिसते, आंदोलन जे आहे आता त्याच्या मोठ्या प्रमाणात मुंबईला सुद्धा जाणार आहेत ना मग?
ते त्यांचा विषय आहे, त्यांनी जावं.
पण पण ओबीसीतल्याच आरक्षणातून चालू ना सगळे सोयरीची अंमलबजावणी.
मग ते आता मग त्यावेळेला विरोध करू ना, आता सुरू केला विरोध, हे महाराष्ट्रभर आंदोलन होणार आहे.
हे जरांगे बाबा मातोरीतून पळून आलेले आहे.
हा, मातोरीतून हाकलून दिलेले, राजा जरांगेने हाकलून दिलेला हा जरांगे आहे म्हणून त्यांना.
ओके सर, काय नाव सर? नाव काय आपलं?
मी डॉक्टर नारायण श्रीमंतराव मुंडे, भगवान नगर, गेवराई, जिल्हा बीड, माजी आमदार.